यंदा उन्हाळ्यात सोलापूरला तीव्र पाणी टंचाईच्या समस्येला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वाढत्या उन्हामुळे सोलापुरात पाण्याची कमतरता भासत आहे. सोलापुरातील नागरिकांना 5 ते 6 दिवसाआड पाण्याचा पुरवठा होत आहे. सध्या उजनी धरणात -35.66% पाणीसाठा शिल्लक आहे, तर मागील उजनी धरणातील पाणी पातळी याच काळात 40.74% एवढी होती. दरम्यान सध्या सोलापूरच्या उन्हाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या पुढे गेला आहे. सोलापूर जिल्ह्यात असलेल्या सर्व धरणातील पाणीसाठा काही टक्केच शिल्लक राहिला आहे. सोलापूरला पाणी पुरवठा करणारा औज बंधारा सध्या भरला आहे. हिप्परगा तलावात 40% पाणीसाठा शिल्लक आहे. याशिवाय एकरूख प्रकल्पात 23.28%, हिंगणी प्रकल्पात -9.91%, जवळगाव 0.76%, मांगी 0%, आष्टी 11.83%, बोरी -1.77% तर पिंपळगाव प्रकल्पात -2.80% पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या सोलापूरला 4 ते 5 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. ग्रामीण भागातही पाणी टंचाईचे चटके बसत असून 21 गावात टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा होत असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागाने दिली आहे.